हा. कुठे गेला का? बघा मित्रांनो, किती कोंबड्याला लाव हाणलंय बघा हे. बघा चिकूल, चला तुम्हाला दाखवतो. हे कोंबडा लय आगाव झालाय बघा. हे बघा, चिकूच्या डोळ्याला एवढं लागलंय, कोंबड्याने चावलंय बघा, किती चावलं. लागले आरडायला बघा. बघा कोंबडा एवढा आगाव झालाय ना, पोरं बाहेर बसले तरी बी हे करते, चावते. किती चावलंय ते हे कोंबडा. लहान मुलाला तर एवढं हे करते, चावते. बघा आत्ता सकाळी सकाळी इथे बसली उठून तर लगेच चावला ती, तिकडून पळतच आला बघा. बघा कसं आवडलं ते, किती चावलाय ग. बघा इकडून बघू कुठं चावला अजून. हे बघा इथं पण पाठीला पण चावलाय. हे काय? कसं करायचंय कोंबड्याला? पोरं एकटे खेळायला लागले की असं चावतो ना. हो. मी काम करत होते, असं लागली रडायला. तिथं मागं काठी घेऊन लागली होती मी बघा, पकडू दे ना. बघा असं त्याला वाटायला विकून टाकू काय. इथं सकाळी सकाळी उठून झोपातून उठली आणि इथं बसली, लगेच तिकडून पळत आला बघा असं. तिकडनं पळत आला आणि लगेच तिथे चावला. बरं डोळ्याला बिळायला लागलं नाही मग. मी म्हणलं का ओरडायली, तर बघते तर कोंबडा मागं लागला, लागले ते ओरडायला. म्हणलं एवढं काय रडते, लईच लागलंय. बरं डोळ्याला बिळायला मार लागला नाही तुझं.
किती लागले बरं डोळ्याला असं इथं लाय लागलं. चावला ना? चावला म्हणते. त्याला काडीनं मारायचं ना.
लांब घ्यायची.
बघा चिकू. त्याला विकून टाकू हे ना.
विकायचं नाही, कापायचं.
कापून टाकू हे ना, कापून टाकू म्हणते बघा.
संध्याकाळी.
कापू, आज रविवार आहे ना. लय चावायला लागलाय ते, हे की नाही? तिथं गप बसली तर येऊन चावला तिला. लागली जोर जोरात रडायला. ते जास्त मागं लागते तरी येऊन. चला तर बघा, आज शनिवारचा भाजीपाला दिला आजच. मी ती रूम झाडत होती, बघ बाहेर येऊन तर लगेच ही करते ते. हा, तर झोपली होती आमची, तर उठलीच नव्हती. ती येऊन बाहेर बसली. आमची चालली होती सकाळची भाजीपाल्याची गडबड. पप्पा गेले भाजी घेऊन साहेबाची. हे बाबा, पप्पाया खराबच आहेत दोन, खराब झाल्यात बघा. झाडालाच खराब झाल्या. साहेबाला लिस्ट दिली, खराब ठेवलं ते इथं. पप्पाला आल्यावर सांगा हे ना.
खाऊ आपण मग. तुम्ही पण या खायला.
या. आज गावरान कोंबड्याची भाजी आहे ना, त्याला कापूनच टाकू हे की नाही? लय चावायला लागलाय, लय आगाऊ होतोय. लहान मुलं दिसले खेळायला की पळतच येतोय. मोठ्या माणसाला नाही एवढं काय करत, मुलं दिसले की लगेच हे येते. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. ती बाहेर पण येईन, खेळायला पण बाहेर येईन आता. ती म्हणते नको, कोंबडा येते, है की नाही? कोंबडा कसं चावतो.
चला आपण अंडा बनवूया.
कुठे दिले? अंडा दिले? चला, अंडा दिले म्हणते.
बघू अंडा दिलाय का?
ती कोंबडी बसली.
तर कोंबडा नाही काही करत. हा कोंबडा लय आगाव. बघा अंडा हे बघा, दोघीनं दिलाय अंडा. हे बघा, गावरान अंडी आहेत. अशी अंडी दिलेत. हे जर का तनू अंडी. दोघीनं दिले अंडी. बघा अंडी.
बघा अंडे.
ए तनूला अंडे आवडतात, हे की नाही? हे बघा कसा आरडते. कोंबडा कुठे गेला? कोंबडी बी आरडते. कोंबडी ओरडली की त्याला वाटते कोंबडीला पकडायला जायची, पळतच येते कोंबडा. तिकडे आलाय, तिकडे नाही. त्याला चांगलं पळवलंय मी. त्याच्या माग लागले ती काडी घेऊन. ते कोंबडं ही. चला, सकाळची कामं आवरायची. अजून स्वयंपाक राहिलाय माझा.
पपई.
पपई कशी रडली.
पपई खायची.
खायची, खा की मग धुवून.
चल.
खा धुवून. लागली होती रडायला बघ. कोंबड्याला कापायचं म्हणते, है की नाही? आज रविवारचं मेनू. विकून टाकतो तुझं का? विकायचं नाही?
दुसरे लोक खातात मग.
काय मग विकून टाकल्यावर लोक सांभाळतील, है की नाही?
मग त्यांना चावतात.
त्यांना नाही चावत, छोट्या मुलाला चावतो ती, है की नाही?
मग त्यांच्या घरी छोटे मुलं पण असेल ना.
हा, छोटी मुलं पण असतात, है की नाही? हे बघा सकाळ सकाळी
कोंबडा, मम्मी, कोंबडा.
आला इतका कोंबड्याला. <laughs> कोंबडा आला की घाबरतो बघा.
हम्म.
हे बघा आला इथं. हे सागावई आमचा कोंबडा. <laughs> बघा कसा लय आगाऊपणा करायला आहे की नाही?
हम्म.
हे बघ.
फडफड.
<laughs> जा ना अजून कोंबड्याकडे, जा ना कोंबड्याकडे.
मांग पण लागतो तो.
हा, जा की कोंबड्याकडे, बघू काय करते. बघा एका पायावर कशी शान मारते, <laughs> लय नखरा करते.
पुष्पराज काय?
एका पायावर उभं राहते बघा.
मम्मी, त्याला पुष्पराज.
त्यामुळे त्याचं नाव पुष्पा ठेवलंय आम्ही. असं आगाऊ आहे.
पुष्पा जसं करतो ना तसं हे पण करायला.
हा, झुकेगा नाही म्हणते, हे की नाही?
जसं कोंबड्याने पुष्पा मूवी बघितली.
बघा, हे पाणी ठेवलं याच्यामध्ये गमेल्यात. हे बघा, इथं पण पपया पिकल्या आपल्या झाडाला. हा, हे बघा, पपई पिकली.
मम्मी, एक पपई पिकली.
बघा, दिसते का? इथं दिसते ना पिकलेली. तीन पिकल्यात बघा. किती पपया लागल्यात. पपया हे पावसामुळे खराब होत चालल्या बघा.
मम्मी, पाऊस येणार आहे.
बघा, आमची तनू झाडू मारती बाहेर. आज रविवारची सुट्टी आहे की नाही? काल काय शिकवलं का चिकू?
फक्त व्यायाम म्हणून रात्री पाय दुखू लागले.
व्यायाम शिकवला. चिकूचे पाय दुखू लागले बघा. रात्री व्यायाम व्यायाम करून आली शाळातून आणि लागले पाय दुखायला तिची, आहे की नाही? काल व्यायाम शिकवला शाळेमध्ये.
हे बघा,
तनू आणि चिकू गेली होती शाळेत.
असा शिकवलंय.
व्यायाम शिकवला कसा?
आणि असे पाय लावायचे आणि डोकं याच्यात ठेवायचे ते.
हा. खरं.
आणि मोठं याला सरांना.
हा, व्यायाम शिकवला आहे ना, त्याच्यामुळे पाय दुखत होते काय?
आणि हे एक सांगितलं, असं घालायची हा मांडी, अशी घालायची, असं घालायची आणि असं फक्त खाली पाय ठेवायचे.
हा. हा, <laughs> तसं होय.
असं सांगितलं.
<laughs> व्यायाम सांगितला म्हणते बघा.
तसं नाही, असं हा, असं सांगितले.
हा.
असं थांबायचं असं आणि असं करून झोपायचं.
हा.
आणि हे जोडवायचे.
हा, होय. चला तर मग बाय. चला, तुला काहीतरी लावती बघा मी. बघू कोंबड्याचं काय होते आज, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच.
बाय.
तोपर्यंत बाय.
बाय.
आवडला तर लाईक करा
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, है की नाही? चला, बाय.
बाय.